वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या गणरायाची पूजा जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आली.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या कार्यालयात श्री गणेशाची पूजा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते मोठ्या भक्तिभावानं मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. यावेळी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानकडून पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा शाल आणि बुके देऊन सत्कार करण्यात आला. वीरशैव सांस्कृतिक कन्नड भवनच्या चालू बांधकामासंबंधी माहिती देऊन या कामासाठी लागणारा निधी शासनाकडून मिळावा याबाबतचं निवेदन प्रतिष्ठानकडून प्रतिष्ठानचे अध्यक्ष, सर्व संचालक, पदाधिकारी मंडळ यांच्याकडून पालकमंत्र्यांना देण्यात आलं. या निवेदनासंबंधी पालकमंत्र्यांनी सामाजिक जाणीवेतून शासनाकडून तात्काळ मदत मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, माजी महापौर श्रीकांचना यन्नम, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, शशी थोरात, उदय चाकोते, अक्षय अंजीखाने, सुरेश शहापूरकर, योगेश चडचणकर, सागर अतनुरे, सुनील रिक्के, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, सुनील शरणार्थी, तम्मा कडगंची, गिरीश मंद्रुपकर, कैलास जेऊरे, शशिकांत बिराजदार, सोमा मद्रे, सुनील रामशेट्टी, मनोज कोले, हनुमंत कुंभार, अशोक नागणसुरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मंगेश स्वामी यांनी केलं.